साड्या आल्यात खास आंबेडकर जयंतीसाठी. सगळ्यात आधी मी ब्लाऊज घालून घेते. हा ब्लाऊज होता माझा. तर हे जे आहे फरक आहे, ह्या प्लेट अगर चांगल्या नाही आल्या तर साडीचा पूर्ण लुक जातो. ही फिनिशिंग खूप विचारण्यात येतात. अगर तुम्ही आधी सांगितलं क्वालिटी आणि ह्याच्या वाईज किमती वाईज छान आहे. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे आहेत ऑफ व्हाईट व्हाईट दोन्ही शेड आहेत आणि बॉर्डर आहे ते ब्लूमध्ये. तर ह्या साड्या आल्यात खास आंबेडकर जयंतीसाठी. माझ्याकडे दरवर्षी फक्त चौकशी व्हायची, पण माझ्याकडे साड्या यायच्या नाहीत शिवायला कधी. आणि ह्या साड्या अवेलेबल पण नसतात, खूप क्वचित असतात ह्या साड्या, कारण ह्या साड्या सगळ्या दुकानामध्ये मोस्टली भेटत नाहीत, आधी ऑर्डर द्यावं लागते. तर दोन्ही राजलक्ष्मी शिवलेत आणि बाकीचे तिकडं शिवणं चालू आहे. 2-3 जे होते आधीचे ते ऑर्डर मी पूर्ण केल्यानंतर ते शाही मस्तानी होते, ते मी दाखवलेच नव्हते, कारण त्याला काय होतं रिझन, हां साड्या अवेलेबल नव्हत्या. अगर मी व्हिडिओ टाकला आणि साड्या अवेलेबल नसतील तर ऑर्डर आलं तर खूप गोंधळ होतो आहे. आत्ताही हा व्हिडिओ टाकायला मला लेटच होतो आहे. 2-3 दिवस आहे मी शॉर्ट व्हिडिओ टाकले, 5-6 जणांची चौकशी आले, पण साडीचं रेट हे ते विचारत होते. आता ही डमीला घालून मी तुम्हाला ह्या साड्या दाखवते आणि क्वालिटीही सांगते कशी आहेत ते. माझ्या अवताराकडे चक्क इग्नोर करा, कारण खूप गरम होतं आहे. आता डमीला आधी मी ब्लाऊज घालून घेते. हा ब्लाऊज होता माझा, मॅचिंग निघाला. आधी हिला हे करते म्हणजे ते मॅचिंग आणि काठ पण परफेक्ट मॅचिंग निघाला. ते काठ जे आहेत ना ते पैठणी आहे, तो ॲक्च्युली कॉपर कलर आहे थोडासा आणि हा सिल्वर कलर आहे हा बॉर्डरचा. तर डमीला आमच्या मॅचिंग मिळाले की आमची डमी खुश. काय झाला आमच्या डमीला नको आहे आता सध्या, बोलते उगं नावाला घालताय, अलीकडे तुम्हीच साड्या हे करताय, जास्त व्हिडिओ घेतच नाही. काय करणार, वेळेचं खूप काय बोलतो, वेळेचा खूप असा माझा गोंधळ होतो. डमी तुझा नाही, जरा थांब, दोनच बटणं घालते मी, कारण काढायचं असतं ना पटकन. ऐका, इतकं गरम होतंय, कॉटन कपड्यात बरं वाटतं. आता कोणती साडी, हां दोन्ही सेमच आहेत. असं लादी अशी अजून बिडिंग करायचं राहिलंय. गप्प बस ग जरा, गप्प बस की. ॲक्च्युली एक महिना आधी हे टाकायला हवं, म्हणजे ज्यांना हवं असेल ते हे करतात, पण होतंय का नेमकं साड्या अवेलेबल होतील की नाही ह्याची एक खात्री नसते आणि चौकशी करण्यामध्ये खूप वेळ जातो आहे सगळ्यांचा, त्यामुळं मला तो एक गोंधळ होतो. मग मी म्हणते जाऊ दे, जेव्हा येतील तेव्हा येतील ऑर्डर, मग आपण करायचं असं मी ठरवते. आधी मी ह्याच्या तुम्हाला राजलक्ष्मीच्या ज्या मिऱ्यांचं नेहमी प्लेटचं गोंधळ होतं, ह्याच्यामध्ये राजलक्ष्मीमध्ये बरेच जण 5-6 प्रकारच्या वेगवेगळ्या प्लेटा येतात, तर त्यात खूप जणांचा गोंधळ होतो. हा एकच डमेला घातला आणि दुसरा माझ्या हातामध्ये. तर हे जे आहे आता हे तुम्हाला असं दिसतं, हां, आणि असं हे असं लांब राहिलं की तुम्हाला बरोबर ह्याचा जो क्रॉस आहे तो व्यवस्थित दिसतो. कधी कधी काय होतं, हे असं घेतलं की असा हा घोळ दिसतो. हा जरा प्लेट शाई मस्त आणि ह्याच्या प्लेटमध्ये खूप फरक आहे. ह्या प्लेट अगर चांगल्या नाही आल्या तर साडीचा पूर्ण लुक जातो. मी इथंच ह्याला ठेवते आणि पटकन दाखवते तुम्हाला. बॅक कॅमेऱ्याने बघूया आपण. बॅक कॅमेऱ्याने हे बघा, आता ह्याचा कमरेचा घेर जास्त आहे तर त्यामुळं हा घोळ आणि हे असा प्लेटा व्यवस्थित वाटत नाही. त्या डमीला हे घातले तर असे एकसारखे इकडून तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, ही जरा फिनिशिंग नसेल, अजून ह्याला प्रेस करायचं आहे तर तुमच्या साडीचा पूर्ण लुक जातो. ही फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तो जो पानाचा थोडासा वर असा असा जो केलेला आहे, असा जो असतो ना, असा हा ह्या साईडला पायावर येण्यासारखा तोच जास्त सेप असतो. आणि ह्यावेळेस मला त्यांनी रिक्वेस्ट केलं की ह्या सेपमध्ये करा. मी काय सगळ्या सेपमधल्या साड्या शिवतेच, त्याच्यामुळं डाऊट नाही, पण हा खूप छान दिसतो असं लुक वाईज एकदम खूप परफेक्ट आणि खूप छान दिसतो. तर ह्याचा पदर सिम्पल आहे. ह्या साडीची किंमत I think मला किती सांगितली त्यांनी, एक मिनिट मी विचारले होते. हां, टोटल ही शिवून तुम्हाला साडी घरपोच काहीतरी 1800मध्ये बसेल. म्हणजे ही साडी 1000च्या आसपास आहे, विदाऊट ब्लाऊज आहे आणि याचा बॉर्डर जो आहे तो खूप सुंदर आहे आणि ह्याच्यावरती हा ब्लाऊज परफेक्ट जातो. हा माझ्या दुसऱ्या साडीवरचा आहे पण ह्याच्यावरती जातो. ह्याचे काठ पण खूप छान आहेत. मी काठ ह्याचे बाहेर करते. हे असं आहे, अशा पद्धतीने आहे. हा तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, ह्याचा पदर असा जरी काठाचा जुना जो जिजामाता पॅटर्न आहे तसा आहे, पण काठ जे आहेत ते पैठणीचे आहेत आणि काठ बरेचसे मोठे आहेत, म्हणजे 3.5 इंच ते 4 इंचाचे काठ आहेत. आणि ह्याच्यामध्ये जी आहे ती जरी पण खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज असा परफेक्ट मॅचिंग असेल ना तर खूप लुक वाईज ही साडी खूप छान दिसते. हा आहे 38 इंच कमरघेर, पण हा येईल तुम्हाला 42पर्यंत आणि हा आहे 42 की 43 आहे, म्हणजे ह्याचा कमरघेर 50पर्यंत आहे लूज. आणि ह्याच्यावरच्या बुट्ट्या, हा कॉटन मिक्स आहे, हां कॉटन मिक्स आहे ह्याच्यामध्ये. ह्याला अजून बिडिंग करणार आहे, डबल काष्टा आहे. अशी ही सुंदर साडी आहे, अशा पद्धतीने शिवलेत. पुढल्या वेळेस मी ऑर्डर आधी हे करते, तुम्हाला आत्ता हे हवे असतील तर ते कदाचित ते बोललेत मला की भेटतील म्हणून. शक्यतो आजच शूट करून आजच व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करते, बघूया कसं कसं जमतं ते. डबल काष्टा दाखवते, ह्या साडीचा नाही ह्या साडीचा दाखवते, कारण आता त्या डम्मीला चेंज करायला हे असं आहे, एक मिनिट, असा ह्याचा डबल काष्टा आहे. ह्याची जेवढी बॉर्डर आहे तिथपर्यंत आहे आणि पायघोळ भरपूर आहे आणि पदरामध्ये हे असल्यामुळं खूप छान दिसतंय. आणि ह्याच्या हे ज्या बुट्ट्या आहेत ना त्या अशा प्रकारे आहेत ह्याच्यामध्ये, हे तुम्ही पाहू शकता, मध्ये मध्ये आहेत पूर्ण साडीला. पण हा जो प्लेट आहे तो खूप छान पद्धतीने आला आहे, त्यामुळे साडीचा लुक खूप छान येतो. ह्याच्यात ब्राह्मणी, शाही मस्तानी, ही दहावारी साडी, नऊवारी नाही. दहावारी म्हणजे 8 ते 8.5 मीटर कपडा निघतो. तुम्हाला अगर ह्या पॅटर्नमध्ये पांढऱ्या साड्याबद्दल बऱ्याच विचारण्यात येतात, अगर तुम्ही आधीच सांगितलं तर साड्या ह्या तुम्हाला भेटतील आणि बल्कमध्ये जास्त प्रमाणात घेतील तर ते लोक डिस्काउंट देतात. पण ह्याची क्वालिटी हे पाहायला गेलं विथ शिलाई मी विचारले होते, कारण ते शिलाईसोबतच त्यांच्याकडून ते डिस्पॅच होणार आहेत साड्या, जे कोणी बुकिंग करतील. माझ्याकडे ही बुकिंग केलं तर 1800च किंमत आहे, त्यांच्याकडूनही बुकिंग केलं तर 1800च किंमत आहे. मला माझी ते शिलाई देणार आहेत, मी फक्त माझ्याकडे ऑर्डर आले तर मी घेऊन त्यांच्या साड्या शिवून त्यांच्याच ह्याच्या थ्रू मी करणार आहे, कारण त्यांनी तशी परमिशन दिली. आधी तसं नव्हतं, दुकानात गेल्यानंतर साड्या दाखवा मग करा, असा सगळा प्रकार होता. अशा पद्धतीने मी ह्या तुम्हाला दोन्हीही साड्या दाखवलेत. कलर बघा, कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. व्हाईट थोडासा क्रीमिश, एकदम व्हाईट पण नाही आणि एकदम क्रीमिश पण नाही, पण कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. कॉटन आपण सोमवारच्या ह्याला पण वापरतो, शिवमोटाला किंवा 16 सोमवारला हे कलरच्या साड्या शक्यतो लागतात. हे खास आहे आंबेडकर जयंतीला आणि मला ही ऑर्डर 9-10ला आधी द्यायचं, 14 तारखेला आणि 11 तारखेला असे वेगवेगळे 2-2 ऑर्डर आलेले आहेत. बघूया आता त्यांचे फोटो ते आले तर. बाकीचा ह्याचा जो कपडा आहे तो मी जवळून तुम्हाला नंतर दाखवते. हा व्हिडिओ आता मी इथंच थांबवते, कारण दुसरे पण ऑर्डर आहेत ते बघते आणि त्यानंतर भेटते. जे काही पार्सल होते ते दिले. मी तुम्हाला साडीचा कपडा दाखवते, मिलाचा कपडा दाखवते, कारण ह्याही साड्या आता द्यायच्या आहेत. मला हसायला असं यायला लागलं आहे, कारण एकाने ऑर्डर दिल्यानंतर कपडा आणलाय आणि फोनच उचलत नाही. अशी मी रागाला आले आणि अशी बोलले, बोलायला नाही पाहिजे पण बोलले, म्हणजे जे आहे ते सांगा. हे असं जोडून बघा, खूप छान असा कपडा आहे, टिकतो पण चांगला, मिक्स आहे, कॉटन मिक्स आहे आणि कॉम्बिनेशन म्हणजे 1800मध्ये तुम्हाला घरपोच शिवून मिळत असेल तर साडी खरंच खूप क्वालिटी आणि ह्याच्यावाईज किमतीवाईज छान आहे. तर ही एक आहे, दुसरी एक जी आहे ती दोन देते. आता ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आहेत का बोलल्यावर ते बोलत आहेत. म्हणजे तुम्हाला नेहमी एक विचारणं असतं की आम्हाला कमी किमतीच्या साड्या हव्या आहेत किंवा कमी किमतीच्या साड्या हव्यात. 500च्या पण असतात पण त्याला इतकी क्वालिटी नसते, पण ह्याचं जे बॉर्डर आहे ना त्यामुळे ही क्वालिटी छान दिसते. आता किती साड्या द्यायच्या आहेत त्यांच्या, अजून आहेत 2-3, म्हणजे ह्या नाही वेगळ्या कलरच्या. हां पडली बघा आता खाली ठेवल्यानंतर.
बिडिंग हे ते सगळं. आणि हा शेप, हा शेप मग खूप सुंदर दिसतो. हा जो शेप आहे मला वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे की नाही, नाही जास्त करून तो राऊंडवाला केळी पानाचा जो असतो तोच हे असतो, कारण त्याच्याने कसं असं ह्या पायाचा जो बाजू आहे ना तो पूर्ण कव्हर होतो. त्यासाठी हा केला ना हा समोरच येतो. म्हणजे आता तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मला कसं दाखवायला जमेल माहिती नाही, घाईमध्ये मी हे केलं. शक्यतो आजच रात्री का होईना हा व्हिडिओ टाकते, कारण आज किती तारीख आहे ते लक्षात येत नाही, 9 आहे, 10 11 12 कुणाचे आले जवळपासचे तसं, कारण ह्याला तसंच झालं होतं कशाला I think गुढीच्या साड्यांना. एक ग्रीनमध्ये आहे, ही पण द्यायची, ही व्हिडिओमध्ये दाखवलं की नाही तेही लक्षात नाही आहे, कारण मला दुसरंही मटेरियल आणायचं आहे. वेल्वेट साड्यांची भरपूर अशी ऑर्डर आली आता, बरेच वेल्वेटबद्दल थोडीशी माहिती देणारच आहे मी नंतरच्या ह्याच्यामध्ये. चला घ्या झोळी आणि निघा तुमच्या कामाला तुम्ही, असं करायचं आणि असं निघायचं. बापरे खूप गरम व्हायला लागलं आहे. तर हा व्हिडिओ कदाचित छोटाच होईल असं मला वाटतं, पण सविस्तर सगळं ह्याच्याबद्दल मी माहिती दिली आहे. तुम्हाला अशा प्रकारे वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये पण साड्या हव्या असतील कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही सांगू शकता तुमच्या बजेटमध्ये. इवन 500ची साडी शिलाई ते पकडून तुम्हाला 1300-1400पर्यंत पण साड्या म्हणजे त्या ह्याच्यात बसतात, कारण खूप जणांची अलीकडे चौकशी की कमी रेंजच्या साड्या. मी कधी शॉपमध्ये जेव्हा जाईन साड्या व्हिडिओ कॉल करून दाखवते त्यावेळेस त्याच्या किमती मी दाखवणार आहे. चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. घाम बघा.